गंगा पृथ्वीवर कशी आली? गंगा पृथ्वीवर कशी आली याची कथा भारतीय पुराणांमध्ये अत्यंत प्रसिद्ध आहे आणि ती गंगाच्या पवित्रतेशी संबंधित एक महत्त्वाची कथा आहे. गंगा पृथ्वीवर येण्यापूर्वीच्या घटनांची साखळी, तिच्या आगमनाची प्रक्रिया आणि तिच्या पृथ्वीवर येण्यासाठी केलेली तपस्या याचे तपशीलवार वर्णन खाली दिले आहे. गंगा नदीला भागीरथी असे देखील संबोधले जाते. भागीरथ हा सगर राजाचा वंशज होता. सगर राजा आणि त्याच्या साठ हजार पुत्रांची कथा पुराणांमध्ये प्रसिद्ध आहे. सगर राजा व त्याचे पुत्र हे आपल्या अश्वमेध यज्ञासाठी प्रसिद्ध होते. एका अश्वमेध यज्ञात एका अपघातामुळे सगराच्या सर्व साठ हजार पुत्रांचा मृत्यू झाला. त्या सर्वांचा मृत्यू गंगा नदीच्या पवित्र पाण्यात स्नान करून त्यांच्या पापांची शुद्धी होईल अशी भविष्यवाणी करण्यात आली होती. गंगा नदी ज्या देवतेची रूप होती तिच्या पाण्याने त्या मृत शरीरांची शुद्धी होणार होती. मात्र गंगा पृथ्वीवर कधीच आली नव्हती आणि त्यामुळे गंगा पृथ्वीवर आणण्याची आवश्यकता होती. सगराच्या साठ हजार पुत्रांचा उद्धार करण्यासाठी भागीरथाने कठोर तपस्या सुरू केली. त्याने ब्रह्मदेवतेची पूजा केली आणि गंगा पृथ्वीवर आणण्याची याचना केली. ब्रह्मदेवतेने त्याला गंगा पृथ्वीवर आणण्याची परवानगी दिली. पण गंगेच्या पाण्याच्या प्रचंड वेगामुळे पृथ्वी नष्ट होईल असा अंदाज होता. गंगा पृथ्वीवर येताना तिचा प्रवाह अत्यंत भयंकर आणि वेगवान होता. पृथ्वी नष्ट होण्याची भीती होती. म्हणून शंकर देवतेने गंगेच्या प्रवाहाला आपल्या मस्तकात धरले. शंकर देवतेच्या मस्तकावरून गंगा नदीचे पाणी थांबले आणि पृथ्वीवर शांतिपूर्णरित्या अवतरण करू लागले. शंकराने गंगेच्या पाण्याचा शक्तिशाली प्रवाह आपल्या मस्तकावर घेतला, ज्यामुळे गंगा शांतपणे पृथ्वीवर उतरण्यास सक्षम झाली. हे एक चमत्कारिक कार्य होते, ज्यामध्ये शंकराने पृथ्वीचे संरक्षण केले. भागीरथाने आपल्या कष्टांनी गंगेच्या पाण्याला पृथ्वीवर आणले. गंगेचे पाणी सगराच्या साठ हजार पुत्रांच्या हड्ड्यांवर पडले आणि त्यांना स्वर्ग प्राप्त झाला. गंगेचे पाणी शुद्ध आणि पवित्र मानले जाते आणि त्या पाण्याने भागीरथाच्या कुटुंबाच्या पापांचे शुद्धीकरण केले. गंगा नदीचे पृथ्वीवर आगमन एक महान कार्य मानले गेले, ज्यामुळे भागीरथाचे नाव अजूनही उच्चारले जाते.
त्याच्या तपस्वितेची आणि कष्टाची ही कथा एक प्रेरणा म्हणून आहे. भागीरथाने आपल्या कुटुंबासाठी, आपल्या वंशासाठी आणि सगराच्या पुत्रांसाठी गंगा पृथ्वीवर आणली आणि त्याच्यामुळे सर्वांचा उद्धार झाला. गंगेचे भागीरथी हे नाव भागीरथाच्या नावावरून आले आहे, कारण भागीरथाचाच तप आणि कष्टांमुळे गंगा पृथ्वीवर आली. त्यामुळे गंगा नदीला भागीरथी असे संबोधले जाते. हे नाव गंगेच्या आणि भागीरथाच्या अद्वितीय संबंधांचे प्रतीक आहे. गंगा पृथ्वीवर येण्याची कथा नुसती एक ऐतिहासिक घटना नाही, तर ती एक अत्यंत प्रेरणादायी कथा आहे. भागीरथाच्या कठोर तपस्येच्या, कष्टांच्या आणि समर्पणाच्या मार्गाने गंगा पृथ्वीवर आली आणि त्याच्या कुटुंबाच्या उद्धारासाठी गंगेचे पाणी शुद्धीकरणाचे प्रतीक बनले. गंगेच्या पाण्याची शुद्धता, पवित्रता आणि मानवतेला त्याचा उपकार कसा झाला हे दाखवते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.